सुप्रजाच्या पालकांनो, मुलांनो, नमस्कार. तुम्ही आमच्या गोष्टी नियमित यूट्यूब चॅनलवर ऐकत आहात. हा यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला आहे का? लाईक केला आहे का? तर सबस्क्राईब करा. तिथे एक बेल आयकन असतं, ते दाबा, म्हणजे तुम्हाला लगेच नोटिफिकेशन्स मिळतील. त्याचप्रमाणे मित्रपरिवाराला सुद्धा सांगायला विसरू नका बरं का. आता आपण तोतोचानच्या शाळेमध्ये पुढे जात आहोत. आपल्याला माहिती आहे की हेडमास्टर जे आहेत त्यांची वृत्ती काय आहे की प्रत्येक मुलामधले जे चांगले गुण आहेत ते वरती आणायचे, वाईट गुण कसे ते कमी करतील हे त्यांचं कौतुक करून आणि त्यांना ते समजावून सांगून ते वाईट गुण त्यांचे काढायचे. त्याचप्रमाणे तोतोचानला जेव्हा जेव्हा हेडमास्टर भेटत असतात ना, तेव्हा ते तिला नेहमी सांगतात की तू किती शहाणी मुलगी आहेस, किती चांगली मुलगी आहेस. हे ऐकून तोतोचानला खूप बरं वाटत असतं की मी खूप चांगली आहे, मी खूप शहाणी आहे. पण खरं तर आपल्याला माहिती आहे की तोतोचान ही अतिशय मस्तीखोर मुलगी असते. मस्तीखोरपेक्षा तिला खूप कुतूहल असतं. प्रत्येक गोष्टीचं कुतूहल असल्यामुळे ती तिच्यामध्ये कुतूहलाच्या बरोबर विवेक नसतो. म्हणजे आपण थांबावं, आपल्या टीचरना विचारावं आणि मग करावं हे तिला माहिती नसतं. पण तिला कुतूहल खूप असतं. म्हणजे उदाहरणार्थ त्यांच्या जो आपल्याला माहिती आहे त्यांचे वर्ग रेल्वेच्या डब्यामध्ये असतात. आता तिथे एक असं खाली म्हणजे आपल्याला आपण चालतो तिथे एक असं ट्रॅपडोरसारखं असतं, म्हणजे एक दरवाजा असतो. तो खाली जे ट्रेनमध्ये मशिनरी असते ते सगळं तपासण्यासाठी म्हणून तो आतमध्ये दरवाजा उघडून तिकडे तो मेकॅनिक बघत असतो, जर का जेव्हा ती ट्रेन असते तेव्हा. तर ते जे तो दरवाजा असतो तो तसाच अजून ह्यांच्या वर्गात राहिलेला असतो. तर तोतोचानची जेव्हा पाळी असते की तिने झाडायचा असतो वर्ग, तेव्हा ती ते झाडते बिडते सगळं आणि तिला खूप कुतूहल असते, काय आहे दरवाजा, काय आहे दरवाजा, म्हणून तो उघडते आणि त्याच्यात सगळा कचरा टाकते. बरं, टाकते तो टाकते, पण ते तो दरवाजा इतके वर्ष न वापरल्यामुळे फुगलेला असतो, तो नंतर बंद होऊ शकत नाही, म्हणून मग तो बंद करायला सगळ्यांना परत कितीतरी मेहनत करायला लागते. त्याचप्रमाणे आपल्याला माहिती आहे की पर्स तिची कशी एकदा संडासात पडलेली असते आणि त्याच्यामुळे त्या त्याच्यामध्ये सुद्धा तिने उडी मारलेली असते, हो की नाही? असं पुष्कळ गोष्टी ती करत असते. एक दिवस टीचर त्यांना शिक शिकवत असतात की आपण जेव्हा कुठलंही मीठ, म्हणजे तिथे आता खूप प्रकारची मीट्स खातात, तर ती आणल्यानंतर आपण आता ओट्यावर ठेवली किंवा कुठेतरी ठेवली तर तुम्हाला माहिती आहे त्याला मुंग्या येऊ शकतात वगैरे. तर आपल्याकडे बघा घरी कसं शिक्क्यावर घालायची सवय असायची पूर्वी, लोणी असेल तर ते शिक्क्यावर ठेवायचं, आपल्या कृष्णाच्या गोष्टीमध्ये आपण बघितलेलंच आहे. तसंच जपानमध्ये पद्धत असते की मीठ आणलं की ते असं वरती हँग करून ठेवायचं कशाला तरी, म्हणजे भिंतीला ज जवळ नाही, म्हणजे जिथे मुंग्या बिंग्या लागू शकत नाहीत अशा ठिकाणी.
तर एक दिवस टीचर बघायला जातात तर कुठलं तरी एक असं हँग करायची एक त्यांच्या तिथे जिममध्ये असते गोष्ट, त्याला पकडून तोतोचान आपली अशी नुसती हंग केलेली असते. टीचर म्हणतात, अगं तू अशी काय उभी आहेस? टीचर आज ना मी एक मीठचा तुकडा आहे म्हणून मी अशी हँग झालेली आहे. असं बोलता बोलता ती विसरते, हात सुटतो, धापकन खाली पडते आणि तिला खूप लागतं. तिच्या सगळ्या खोड्या मुलं जाऊन घरी सांगत असतात, पालक पण म्हणत असतात की काय खोडकर मुलगी आहे. पण एकदाही प्रिन्सिपल तिच्या आईवडिलांना शाळेत बोलवत नाहीत. पूर्वीच्या शाळेत कसं होतं, तोतोचांनी जरा जरी मस्ती केली तरीसुद्धा टीचर बोलवायच्या आईला आणि सांगायच्या, हिला तुम्ही समज द्या, हिला तुम्ही असं सांगा, तिला तुम्ही तसं सांगा. पण हे हेडमास्टर तसे नसतात, अतिशय प्रेमळ असतात. त्यांना माहिती असतं की आपण मुलांना सांगितलं की तू खूप शहाणी आहेस तर त्यांचं एम शहाणं बनण्याकडे होईल, त्यांना आपल्या चुका दिसायला लागतील, त्यांना कधीतरी वाटेल की मी एवढी मस्ती करते मग टीचर मला का शहाणी म्हणतात, मग मला हेडमास्टर शहाणी म्हणतात तर मला त्यांच्या त्या म्हणण्याला खरं उतरायला पाहिजे. म्हणून मुलांमधला चांगला गुण जोपासण्यासाठी आपण वारंवार त्यांना असं म्हटलं, ए तू खूपच मस्ती करतोस, सारखीच मस्ती करतोस, बस तिकडे, तर त्यांच्यामधले वाईट गुण उलट उलट बाहेर येतात. आपल्याला माहिती आहे की हेडमास्टरांची वृत्ती कशी होती, सगळ्यांशी चांगलं बोलून आणि चांगलं बोलून त्यांच्यातला चांगुलपणा बाहेर काढणं. ते अगदी तोतोचानला म्हणू शकले असते, अशी मस्तीखोर मुलगी मी तुला शाळेत कशासाठी घेतले, पालकांचे माझ्याकडे कंप्लेंट येतात, तू चांगली वाग, हे सगळं बोलू शकले असते. त्याच्याऐवजी ते तिला एकच वाक्य म्हणतात, तू खूप शहाणी मुलगी आहेस हो, खूप हुशार आहेस आणि खूप छान आहेस. अनेक वर्षांनी तोतोचान मोठी होते तेव्हा तिच्या लक्षात येतं की हेडमास्टरांचा खरा एम काय असतो, की मी चांगलं व्हावं, चांगलं वागावं आणि मी त्याच्यातनं खरंच चांगली वागायला लागले नंतर. हे तिला नंतर जेव्हा कळतं तेव्हा तिला त्याचं महत्त्व कळतं. म्हणून पालक हो, मुलं चुकली तर त्यांना मांडीवर बसवा, त्यांना त्यांच्या चुका समजावून सांगा आणि परत परत तू असं चुकलंस, असं चुकलंस, असंच असं म्हणून सांगू नका. त्यांच्या बाजूनी असा. आपली मुलं ही आपण घडवलेली फुलं आहेत आणि आपण चांगले नागरिक घडवून समाजाला आपण परत द्यायचेत, हा आपला एम आहे पालकत्वाचा. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला अवश्य कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचा यूट्यूबचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रपरिवाराला सुद्धा सांगा बरं का. आणि जर का इथे खाली कमेंट बॉक्समध्ये नाही लिहिलं तर ग्रुपमध्ये तरी ही गोष्ट कशी वाटली हे आम्हाला अवश्य सांगा.